खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे घेतलं जात आहे आणि आज सोलापूर
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी दुपारी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिर सभागृहात आयोजित संकल्प मेळावा उत्साहात घेण्यात आला.
सन्मान्य खासदार सुनीलजी तटकरे साहेब मंचावरती उपस्थित असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या
यावेळी खासदार तटकरे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यात जोश निर्माण केला. ते म्हणाले, सध्या राज्यात प्रचंड शक्तीचे महायुती सरकार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ही महायुती म्हणून लढवण्याचा प्रयत्न राहील, परंतु प्रत्येक जिल्ह्यात हेच समीकरण राहील हे सांगता येत नाही. काही झालं तरी स्थानिक पदाधिकाऱ्यांना विचारूनच उमेदवारी दिली जाईल, असा विश्वास यावेळी त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिला. या मेळाव्यास राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, सचिव प्रमोद भोसले, माजी आमदार संजय मामा शिंदे, राजन पाटील, यशवंत माने, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. प्रारंभी शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले, तर शहराध्यक्ष संतोष पवार यांनी शहर राष्ट्रवादीच्या कार्याचा आढावा सादर केला.